श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाच्या अमृतमहोत्सवी सोहळ्यानिमित्ताने भव्य शोभा यात्रेचे आयोजन. धामणगाव रेल्वे शिक्षण संस्थेने 16 जून 1950 रोजी केवळ 46 विद्यार्थ्यांसमवेत सुरू केलेल्या श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाला 75 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने धामणगाव शिक्षण संस्थेच्या वतीने या कन्या विद्यालयाच्या अमृत महोत्सवी सोहळा दिनांक 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर दरम्यान होत आहे. आज या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये संस्थेच्या विद्यानिकेतन CBSE school, Tantrniketan आदर्श महाविद्यालय, सेफला हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, श्रीमती हिराबाई गोयनका कन्या हायस्कूल यांनी सहभाग नोंदविला. या शोभायात्रेची सुरुवात श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयापासून सुरू झाली. शोभायात्रेमध्ये विविध देखावे, वृक्षदिंडी, पथनाट्ये सादर करण्यात आले. शोभायात्रेचा समारोप शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. समारोपीय कार्यक्रमामध्ये शोभायात्रेतील देखाव्यांचे कौतुक करून त्यांना बक्षीस क्रमांक जाहीर करण्यात आले. समारोपीय कार्यक्रमाला धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेशचंद्र चांडक, उपाध्यक्ष अरविंद अग्रवाल, सचिव ॲडव्होकेट आशिष राठी, सहसचिव डॉक्टर अशित पसारी, शाळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर शोभा राठी, संचालक तथा कार्यकारिणी सदस्य प्रदीप कुमारजी लुणावत, डॉक्टर प्रकाश राठी, डॉक्टर अशोक सकलेचा, चंद्रशेखर पसारी तसेच शाळा समिती सदस्य डॉक्टर सारिका सकलेचा व ॲडव्होकेट राजेशजी चांडक यांनी उपस्थिती होती. सोबतच संस्थेद्वारा संचालित सर्व शाळा, महाविद्यालयाचे प्रमुख उपस्थित होते. संस्थेचे सहसचिव डॉक्टर असितजी पसारी यांनी शोभायात्रेतील सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व भव्य शोभायात्रेचे आयोजनाबाबत श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाचे आभार मानले. याशिवाय या शोभायात्रेतील सहभागी सर्व संस्था प्रमुख, शिक्षक, शिक्षिका यांचे आभार मानले. उद्या दिनांक 28 डिसेंबर रोजी अमृत महोत्सवी उद्घाटन सोहळा पार पडणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. या शोभायात्रेला धामणगाव रेल्वे शहरातील नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.